नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील बोरगाव अर्ज येथे तीर्थक्षेत्र बोरगाव गणपती येथे गणपती यात्रोत्सव आणि महाप्रसाद भंडारा मोठ्या उत्साहात पार पडला. मोठ्या संख्येने भाविकांची उपस्थिती होती. गुरुवार रोजी सकाळी आदिनाथ महाराज दानवे यांचं काल्याचं कीर्तन पार पडलंय. त्यानंतर दुपारी पारंपरिक पद्धतीने वरणपोळी आणि मिरचीची चटणीचा महाप्रसाद आयोजित करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने या महाप्रसादाचा लाभ भाविकांनी घेतला. गणपती मंदिराच्या परिसरात यात्रा भरली होती आणि या यात्रेमध्ये रहाट पाळणे, खेळणी, साहित्य इत्यादी दुकाने मोठ्या संख्येने थाटली होती. यावेळी यात्रेकरूंनी या यात्रेचा आनंद घेतलाय. PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.